अकोल्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला धनगर समाजाचा एल्गार मोर्चा. युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज सकल युवक धनगर समाज अकोला जिल्हा व अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव युवा समितीच्या वतीनं धनगर आरक्षण एल्गार मोर्चा काढण्यात आला. धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणी आणि घरकुल योजना अंमलबजावणीसह इतर मागण्यांसह हा मोर्चा अकोल्यातील स्वराज्य भवन येथून निघून जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन धडकलेला आहे. या मोर्चात धनगर समाज बांधव डफली आणि तुणतुणं वाजवत सहभागी होत. या एल्गार मोर्चात हजारो संख्येनं धनगर समाज बांधव उपस्थित होते.
आज आमची जे 70 वर्षापासून धनगर समाजाची प्रमुख मागणी आहे की ST समाजाची जे ST मध्ये जे आमची अंमलबजावणी करायची धनगर समाजाची, ST मध्ये 47 जाती आहेत, त्यामध्ये 36 नंबरला धनगर जमात येते. पण एका शाब्दिक चुकीमुळे आम्हाला 70 वर्ष वंचित सरकार आपल्या आरक्षणापासून वंचित ठेवलं, धनगरच्या जागी धनगर केला आणि 70 वर्ष आम्हाला वंचित ठेवलं. त्यामुळे सरकारला प्रमुख मागणी आहे आमची की आमची अंमलबजावणी करा. दुसरी मागणी म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये आमचा जे अहिल्यादेवीच्या स्मारकासाठी जागा द्या. अजून विविध मागण्या आमच्या भरपूर मागण्या आहेत, त्या सरकारनं या एका महिन्याच्या आत 14 जानेवारीपर्यंत पूर्ण केल्या नाही तर युवा समिती अकोल्याची धनगर समाजाची हे मंत्रालयाला घेराव घालेल, इथून मी सरकारला इशारा देतो.
Bureau report, SBN Marathi, Akola.